ए शांती ते तशी काय तुला पाहुणे यायचे पाहायला आहे ना काय
हा हो का बसा हे थोडे केस हे करतो हा, बरं आवरलं का ते ते पाहुण्यांना काय टाकलं ते पोर पाहा ते टाका ना बसायला पाहुण्या हा झालंच आहे माझं कशी दिसते हो मी?
हाय का त्या पोरीचा पोर कुठे आहे? आता सगळं मीच पाहू का हा गं चांगली दिसते आता तुला कोणी ओळखायचं आहे का
चला तुम्ही लय बडबड करते ती पोर कुठं गेली काय ना बाई?
काय तुमचं तर काय चाललंय पाहुणे येतील तरी तुमचं आवरायचं नाही हा.
अहो तुम्हाला कळत नाही का ग टाका वा वा पाहुण्याला बसा.
काय कर अगं हे पिशी पाशाचे इकडे ठेव साईडला तर पाहुणे यायचे जरा आपले काय पाहतील लोक
हा, या काय आवरून घ्या अहो या काय तुम्ही तर नुसते बडबड करता पण काम
पोर देतील सोडून पोर देतील सोडून पाहायचे आणि बंद म्हणशील काय गादा लोक पसारा किती काय कसं हा?
काम काम तर काहीच करते नाही पण नुसते बडबड करते ही पोर कुठं गेली काय माहित?
हाय ना पाय बरं कुठे गेली
हाय पुरी हाय अगं सारखी मोबाईल मध्ये राहते इकडे
काय करते फिंदड्या का का अक्कल येते फिंदड्याला हा
आवरलं का तुझं मग तिकडे काय करीत होती सारखी मोबाईल मध्ये बोट घालती काय इष्टाम फिष्टा पाहत बसली इकडे चालते पाहुणे येऊ
मी आवरलं ते इंस्टाग्राम बघत होते ना पण
काय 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 गुतेला का त्या इंस्टाग्राम मध्ये
राहिले.
आता साडी घातली नवीन मग व्हिडिओ काढत व्हिडिओ काढ व्हिडिओ पण काढू
येडं बस गपची त्या खुर्ची बस पाहुणे येतील आता
खुर्ची बस नाही तर घरात बस हा
तो झाला का मेकअप मेकअप झालाय ना
मेकअप झाला म्हणून तर व्हिडिओ काढत
तिचा मोबाईल हीच काटून घ्या बरं पाहुणे येतील सारखी मोबाईल पाहू
जाऊ दे आता राहू दे हातात राहू दे पाहुणे देखत राहू दे पाहायला
पाहुणे समोर मोबाईल पाहू नको बस तिकडं
बस रे बस या इथं फिरत राहिला रे काय बरं आता मी काय देऊ बरं पोहे बी भिजत घातले का दगडी पोहे पोत्यात घातले का भिजत हा ते लवकर भिजते नाही तुला रात्री सांगितलं होती भिजत घालायला
आणि तुम्ही काय करते उभं राहून सगळं करेल मी हा होते? नाही नाही ते संपल्यावर अहो मी दुसरे घातले भिजत ते दगडे
काय तो दगडी पोहे नाही घातले काला घालायची आई आता लय गाळ होतोय
नका ते नाही आवडते मला हा वाहू द्या मी बरोबर करेल तुम्ही शांत बसा ते पा पाहुण्याला फोन करा
बरोबर काय तुला पट झालं भाऊ तुला जे करायचं ते कर
अहो तुम्ही काला किचन का लक्ष द्या माय मी करते ना मग हा हा बाई पाहुणे स्टँडर्ड पाहुणे होले मग पहा बरं फोन करून कुठपर्यंत आले
येत आहे ना हे बघ आई याचा संबंध लय मोठा आहे हा पाहुणे हाय पाय येणार आहे हा. मग हे आपले भाऊ बांधायला सांगितलंय की नाही
आणि तुम्हाला म्हणले ना पाहुणे येणार दाढी करा म्हणून
खायला त्या बुवा बाय हे बाजार करता करता ध्यानात नाही बरं मला नाही ओळखायचं त्यावर
बरं ते पाहुणे काय म्हणशील पुरीच्या बापाला एवढी सूद नाही दाढी एवढी वाढली मग करा फोन आहो ना
जर विचारत सांगेल माही मी मरू हॅलो ओ मुळे पाटील कुठं आले निघाले का बर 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 हो निघाले बरं का येतील दहा एक मिनिटं देतील पण आपले हे पुरी मी काय म्हणतोय
निघाले वा निघाले ना? बाई इकडं मग इकडं. हा या बाई या बाई ही पोर
बोला ना.
जाऊ दे पाच भरतीला मी काय म्हणतो आपलं आपलं बोल अगं त्या भाऊ बांधायला नाही सांगितलं काय तो
हा बर मग तुम्हाला तर म्हणले सकाळी सांगून सांगितलं का
नाही तर मोठ्या दादाला सांगितलं मी पण तो काय आहे ना काय नाही अडचण तो लय माना पाना घेऊन राहिलाय हा?
यांना आहे ना बोलवायच नव्हतं लागत तुम्हाला माहिती आहे भाव बंद लय खोटे राहते
आयला लय नालायक लोक लय.
कोणाला का नाही बाबून बोलवेल पाहुणे आले का काय काय आले का नाही पाहुणे
का बस या या तुमचीच वाट पाहते
ते दादा लय लेट आला तू अरे मा माग कोण नाही पाहायला शहाणा सुरताय तू हा?
काय लेट म्हणजे मला काम चालू होते मला काम चालू होते पण आले का नाही पाहुणे कुठवर आले काय
आम्ही पोरा सोराचा कारभार आहे हा? येऊ राहिले निघाले ते
सकाळी लवकर यायचं
असं का
हा.
होतं जरासं.
फोन झाला का बर
हा फोन झाला आता झाला बस ए पुरे बाबाला बस दे खुर्चीवर उठ.
हा बसा बाबा बसा ना बसा
बस बाबाच्या पाया पडली का
नाही नाही बरं जाऊ जाऊ दे.
पड पड
पड पड पाया पड शांते बादशाह
हा
चालून चालून फार जाम झालोय आठशे किलोमीटर गाडी चालवली हा, हा.
मी तो म्हणतो पाहुण्याच्या तिकडे जाऊन ये ना ताणून द्यावा
हा ताणून द्यावा पोरगी पाहायला चालून ताणून द्यावा
आणि मुक्काम कारण मी लय जाम झालो प्रवासाने
गाडी कोणी चालवली
तुम्ही चालवली चला
पाहुणे पाहुणे आले पुढचं
राम राम राम
राम राम राम राम
राम राम मुळे पाटील तुम्ही काय?
राम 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 मुळे पाटील मुळे पाटील
मी तर व्हॉट्सअप केला होता तुम्हाला फोटो तर माहित असेल मुलाचे वडील
दुसरे पाहुणे
पण ते अहो हे मुळे पाटील आम्ही त्यांचे भाऊबंद मुळे पाटीलच झालो ना मग मग
तुम्ही दोघंच आले का अजून येणार होते ना
बाकीचे काही तुम्ही तर म्हणे दोन चार जण येतो आम्ही
अ, येत आहे येत आहे गाडी पंक्चर झाली
मागून येणार आहे का काही
नाही म्हटलं होतं पण एवढा लांबचा प्रवास आता हैदराबाद ते पार नाशिक म्हटल्यावर मग
गाडी पंक्चर झाली
मागून येऊ राहिले काही
येऊ म्हणे आम्ही एखाद दिवशी पुन्हा मुलीला पाहायला येऊ म्हणे खास तोपर्यंत तुम्ही ना
त्यांच्या कालर आला का
अहो काय आला कस काय येईल राव काय बोलतात
हो इकडं वा.
गाडी पंक्चर झाली
हम्म.
हो ताई बघा ना काय बोलतात ते.
ए
नमस्कार
नमस्ते नमस्ते
बसा
बस
बस मुली म्हणतात
मग
तुम्ही
ना?
चल ये इकडं
मी आपलं तुमच्यासारखंच अ, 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 नाही नाही अंबिका
हा रा राधी काजी अगं चाला ना
या काय आलो ना
ये.
हा
होय.
बस ग इकडे तोंड कर ठेवता आम्ही उजव्या हातात ना हा, असं ठेव ना
ठेव काय ठेव सांड ना आळू
पदर घे पदर घे
पदर घे डोक्यावर लाजू नको
कॉलेजला जाते ना कॉलेजला जाते.
हा, कॉलेजला जाते पोर.
तुम्हाला घातलं
तुम्हाला घातलं नव्हतं शाळेत
काय घातलं नव्हतं नाही घातलं होतं पण एवढं खोल नाही गेलो आम्ही मी पाचवी शिकलो फक्त आणि बापाने काढून घेतलं पाचवी
नाही नाही त्यातलं नाही ते त्या
हा तुम्हाला घालायचा टाईप
पा-
हम्म.
आणि बापाने काढून घेतलं बरोबर
काढून घेतलं पाचवीला गेलो आणि बाप थकला घरी बारे कोणी द्यायचे म्हणे अच्छा
हा मुलगी हा, काय तुम्हाला नाव गाव विचारायचं विचारू द्या
हा.
भाऊ तुला सगळं याच कामासाठी आणलेले त्या बाय हं.
नाही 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 मी हे बघ मी ऐकून घे गाडी चालून चालून मी थकलोय मी पोरीला काही विचारायची माझी क्षमता राहिली नाही तुला सून करायची आहे तुझे तू सगळं काही विचार मी आता शांत बसतो मी आपल्या आता तुझ्या या बशी बसवतो जवळ
बर हा
हा मी काय आणतो अहो, विचारा ना पोरीला नाव
हा नाही विचारतो ना एकदा बाईची ओळख बिळख झाली ना मग विचारतो नाही हे बघ, मी मुलाचे वडील आहे.
बाईशी काय करायचंय
हा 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 हा
माझा मुलगा आहे दुसऱ्या देशामध्ये आणि बारा लाख रुपये त्याला पॅकेज आहे हो
काय सांगत आहे?
महिन्याला
हा.
वर्षाला
पॅकेजचा अर्थ समजला ना बाईला समजलं ते बारा लाख रुपये पॅकेज आहे आणि त्या पद्धतीत आम्ही मुलगी शोधू राहिलो
हो हो हा
अरे पोरीच्या बापाला सांग हं?
हा ना त्याचं बाईकच सांगायचं काय का म्हणजे पुरीला बाप मी हा?
पोरीच्या बापाला सांग बापाने मला खुशाल टेकून दिलं तरी काही बोलला नाही बिचारा त्याला सांग
नाही का
ठीक आहे ठीक आहे बाई लई सडे तोड माणूस दिसतो बा तुमचा हे.
आपली चव जाते रे कमाल आता.
बाप दिला सोडून आणि पुरीच्या आईशीच बोलत बसलाय
ए ए ही सवय सोडून दे आता हे
जाऊ दे पाहुणे त्यांना विचार.
काय सवय द्या
पाहुणे सगळं नीट बोल.
आता
पाहुणे
हो तुम्हाला पोरीचं लगीन
येईन बाई थोडं पुढे या ना
हा
मोडायचंय का नीट तुम्हाला विचारू का
मला चांगलंच करायचं पुरीच
हा
तुम्ही घरात चला तुमच्या
शिक्षण सांग आणि अपेक्षा सांग.
नाही अहो एक एक प्रश्न विचारा ना हो.
नाही नाही आलं ते अहो ग्रॅ-
बाई तुझं नाव काय
बरं बरं नाव सांग
माझं नाव माझं नाव ना अं, काजल बाबुराव गाजरे
अच्छा शिक्षण किती झालं
माझं का ग्रॅज्युएशन झालं
अच्छा कोणत्या कॉलेजला झालं सांग महत्वाचं म्हणजे
हे मम्मी तेव्हा पाऊस नव्हता आला का मग सांग ना आता तू पुढचं
हा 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 ते ना तिची जन्मतारीख ना आमच्या इकडं एक साल लय पाऊस झाला महापूर आला
महापूर आला होता
बर
हा आणि आम्ही रानात चाललो होतो
हम्म
अख्खं गाव पाण्यात होतं
असा वळ आला ना तिचा बाप वळत लगेच वडूनच घेतला होता वळाने
हा तेव्हा ती हम्म
अरे बापरे.
आम्ही धरला त्या साली जन्म झाला.
महापौरा बरोबर ना अच्छा
हा महापूर
वाढता वाढताच झाली ती असं
हम्म
हा तेव्हा तिचा जन्म झाला गावच्या लोकांनी वाचवले त्यांना त्या टायमाला जन्म झाला.
मला वाढता वाढता हा. मी वाचलो आणि ही झाली
हा
हा तेव्हा त्या सालची
तवाची पोरे मावाली हम्म.
अहो भाग्यवान मुलगी आहे.
हो
एवढ्या संकटातून आई वडील
हो
वाचली आणि पोरे वाचले
वाचले आणि वरबाप वरमय होणार आहे भाग्य आहे बाई तुझं वालं खरंच
हा मग
नाही माझा बाप लय वरचा आहे
हम्म.
हम्म
लय वरचा हा
हा ना नाही ते स्वभावावरून माझ्या लक्षात आलं चांगली गोष्ट आहे
हम्म.
ते
त्यांचा नवा जन्म व्हायले पाण्यातून
बरं बरं
पहिला वेगळा ना नंतरचा वेगळा पाय
पाण्यातून काढले त्यांना वडून
हम्म.
हम्म
बरं यावा जास्त मीच बोलू राहिलो तुम्हाला बी काही विचारायचं असेल ना तर विचारू हो आमचं संपलं तुम्हाला काही शंका असेल
तुमचं झालं का विचारायचं सगळं पोरीला मावशी बिवशी काही नाही विचारायचं
हा
नाही त्या बाया विचारतील बाया येणार आहे ना तो विषय
नातलग ना कसं काय
हो मामांना विचारा सांगा पोराचं हा
पाहुणे तुम्ही पण अं, अपेक्षा
हा हा
दादा.
काय असेल त्या व्यक्त करा
दादा विचारा बरं तुम्ही हा
बरं मुलाची जन्मतारीख सांगा
जन्मतारीख का एक सहा सहासष्ट
हा. बरं हा बरं शिक्षण
गंज कमी मग हम्म.
शिक्षण एम बी ए झालं
हम्म.
कुठे घेतलं शिक्षण
इथंच अं, गावातच झालं
बागलवाडीला
असं का
एम बी ए कॉलेज आहे आमच्या गावाला
वय कमीच आहे तसं एक सहा सहासष्ट
असं का हा हा.
हम्म.
हा
कमी हम्म. बरोबर बसून जोडा आणि बाकीचं काय
ही ते चौतीस आणि हे तेवीस
हा जा
प- पगार किती आहे?
काय म्हटला जोडा बरोबर बसतोय
पगार किती आहे?
हा वय कमीच आहे तसं एक सहा सहासष्ट
हा ना शिक्षण
यायला फुकाट नाही तुझे दात पडले गाडचे तो आतापर्यंत तुझ्या पुरीचे असेच जमवले का नाही नाही थांबा थांबा
ते चौतीस आणि हे तेवीस हा? सत्तावन्न वर्ष वय आहे फक्त मुलाचं
जावा.
आता
आमच्या आमच्या गावात तो आतापर्यंत असेच तुझ्या पुरीचे लग्न जमवले
नाही नाही आता आता आताच
अहो पाहुणे मला विचारा ना मला विचार त्यांचा हिशोब आहे ना चुकला थोडा नवरदेवचं वय आहे सध्या पंचावन्न वर्ष चालू आहे पंचावन्न छप्पन
हा
हा कसं बोलले ना आमचा मा म्हातारा म्हणतो चादड हा जोड भारी होतो म्हणून
एक सहा सहासष्ट हा. हा नाही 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 भारी नाही अहो या बाय
काय अहो
मम्मी एवढं म्हातारा नवरा करू का मी
अरे तू गपना मी आहे ना मी आहे ना
अगं तू गं बस ना आम्ही
हा
तुला मापातच देईल घाबरू नको रडवणार देणार नाही कानावणार देणार नाही घाबरू
करतो बरोबर हा
हे बघा माझा मुलगा फार जिद्दी आहे.
नको.
हम्म.
त्याला जेवढे पैसे आयुष्यात कमवायचे ना तेवढे आता तो कमवू शकतो म्हणून तो लेट लग्न करू राहिला हा अगोदर तर लग्नच नको नको म्हणत सुटला
हा हा ना मग तुमचं घरदार मोठं आहे ना
हो प्रभ अहो बारा लाख रुपये पॅकेज आहे त्याला
हा ना
हे?
हा नाही नाही, तोपर्यंत व्हॉट्सअप बघून घ्या ना मुलाच्या मामाचा हा
म्हणजे सगळ्याला दाखवायचा का
हम्म.
फोटो वगैरे सगळं बघा
दाखवा
हा बर
आजकाल व्हॉट्सअपचा जमाना आहे प्रत्येक गोष्ट व्हॉट्सअपला येते.
दाखवा बरं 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 बरं
हा बरोबर बरोबर
हा पण
चालेल ना पाहुणे
हा
पोरापेक्षा लहान एक मोठा आहे त्याचा मामा
आ, ते बघून घ्या ना तुम्ही आता हे तुम्ही बघा
हा
बरं तुम्ही टाका तर खरी आम्ही पाहतो.
मी पोराला डायरेक्ट म्हणाल बाबा तुझ्या मामाचा व्हॉट्सअप टाकव मुलीच्या कडलांना काय सांगाल पोराला फोन करतो लगेच
हा बरं बरं चालेल
तुम्हीच टाका त्याला काय ताण द्यायचा आता एवढा लाभ आहे तो
नाही नाही नाही.
आओ आओ त्याच्याकडे नंबर आहे
मामाचा व्हॉट्सअप नंबर त्याच्याकडे आहे. मी आता इथून बाहेर गेलो
हम्म त्याच्या
त्या
का मुलाला फोन करील आम्ही मुलगी बघितली पण ते म्हटले मामाला का म्हणून आणलं नाही
पण यांनी यायच्या वेळेस सगळ्यांना घेऊन यायचं ना हे दोघंच काय लहान आहे पुढं हलवायला
अहो माव- मावशी येणार होती पण तिचं पोट सोडू
लहान आहे.
हा ना हा.
इथून जशी नवरी उचलील ना दुसऱ्या देशात जाऊनच करील तो
काय
लग्न
लग्न तुम्हाला घेऊन जाईल यांना घेऊन जाईल तुमच्या कोणी भाऊबंद वगैरे असलं विमानाने जाईल तो हो अहो बारा लाख रुपये महिना तो किती दिवसापासून कमवू राहिला
हा हा एवढा हुशार आहे तुमचा मुलगा
तुमच्या सगळ्यांचे काढून घेऊ ना
बारा लाख काय
हम्म
एवढा मोठा आहे तुमचा
पासपोर्ट हम्म.
हो
पासपोर्ट हा
पोरगा
मग
तिकडे जायला ना हं.
मग
अहो एक कोटी रुपये त्याची बॅलन्स झाला सर माहितीये का?
बरं का तुमचे सगळ्यांचे काढून घेऊ
हम्म.
काय
पासपोर्ट
पासपोर्ट विमानात
परदेशात जायला
अहो पप्पा ते विमानाचं असते पासपोर्ट
हा विमानाला काढावं लागत होतं पासपोर्ट
हा. तिकीट तिकीट
हा
काढावं लागेल
हा
अहो म्हणलं मला काय वाटलं तुमच्या आखेची काढून घेतो पण बाबाला काही ठेवत्या का नाही
मग लागेलच ना आपल्याला पासपोर्ट पासपोर्ट
अहो पासपोर्ट म्हणते ते का बस जाऊ दे मानावर शिक्षण कमी होईल
हो बरोबर
अहो आप- सरळ माणूस आहे चांगला स्वभाव आहे तुमचा.
हा.
पहिली नापास आहे ते.
तुमचं किती झालं
म्हणजे का- अहो
हा का
हा
आपण जेव्हा पोर देऊ ना आपल्याला तिकडे जावं लागेल ना म्हणून ते म्हणते
अगं पण मला दाग पडला ना ग तो कसं होईल मा कसं होईल
पासपोर्ट काढा
काय
बरं नाही बरं
सांग बरं पोर जाईल माझ्या आज्या करेल पण आपलं
बरं जाऊ द्या का काढीते मग आमचे पासपोर्ट
तुम तुमचे पासपोर्ट आता आपलं एकदा ठरलं का का
हा
रात्रीच्या काढा रात्रीची
हा? आता ऑनलाईन काढू मग आता त्या-
आणि अजून काय तुमच्या अपेक्षा असेल ना तर त्या विचारू शकता.
तुम्ही ना रात्रीचं नाही आम्हाला आमचं काढून
हा
बरं बरं
हा
पास
तो पुढला प्रश्न आहे हो रात्री न्यायचं का दिवसा लग्नाची तारीख तारीख फिक्स करा मामाचा बी करू मुलाचा तर केलेलाच आहे अगोदर मग तुम्ही नंतर वि-
कारण दिवसा आहे ना दिवसा मला आहे ना वर गेल्यावर
बरं ते जाऊ दे तुम्हाला मुलगी पसंत आहे का माझी हा ओके आहे ना मग तारीख घ्या ठरवून मग.
ओके ओके भाऊ ओके आहे ना मुलगी
तारीख घ्या ठरून आता
हा तारीख काय
मुलाला बघितलं पण नाही लगेच तारीख ठरवून घ्या
मुलाला मुलाला त्याच्या मामाला दोघांना व्हॉट्सअपवर टाकणार आहे.
अग टाकणार आहे.
हम्म
मग तारीख कधी असे
अगं मग काय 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 त्याला जर नाही पाय पोर पास झाली ना आपल्या पूर्वी जर त्या- त्याचा मामा नाही पास झाला
ऐकून घे हं.
हा
मग करायचं काय
हम्म
काय कमी आहे आपल्या पुरी
अहो मामा
हा
काय कमी आहे?
सांगा तुम्हाला करायचं काय आहे?
क- काय करायचं म्हणजे काय
हा मामा हा येणारच बरोबर तांदूळ टाकायला
हा कशी काय लगेच तारीख धरती पुरीची
ओ बाई तुम्हाला
हो तारीख
मामा त्याच्यापेक्षा मोठा आहे का लहान आहे
करायची तर करा
मामा त्याच्यापेक्षा छोटाशी आहे थोडासा हा, हा, दोन वर्षानं
हा, सांग बरं मग कसं होईल सांग बरं तवाला
मग.
दोन दोन वर्षानं
कसं काय होईल तवाला हा?
अहो तुम्हाला काय करायचं त्या मामाला काय काडी लावायची का घ्या ठरवून.
हा बाय बा काढ लावायची.
येईन बाई तुमचा मामावरच जोर आहे पोरीला
हो काय ए,
मग तिला बरं का
नवरा पाहिजे का तिच्या
अरे थांब भाऊ
पाहायचं मग
मामाबरोबर लग्न करायचंय
ए तारीख ठरवून घ्या
का तारीख घ्या ठरवून.
जे बाय हा एक बोचर आहे ना काय काय करायचं तारी जरूर अरे पुरीला मामाचा पाव दे व्हॉट्सअप पास झाला तर ती पोर मला.
तारीख काय तारीख ठरवून घेतली मग मा मामाची काय एवढं हे घेणं नाही.
तुम्हाला ते फोटो पाठवले ना तर तुम्हाला तुम्ही मामा मामा जे म्हणता ना तुम्हाला लग्न कोणाच बरोबर करायचं मामा बरोबर नाही करायचंय त्यांच्या पोराबरोबर करायचंय
पण भांडण बिंडण झालं तर मामा समजून घेतात
हा असं आहे ते मग तुम्ही जर लांब राहत्या मामाला जर पटकन फोन केला मामा टपकन येतो.
आहे आहे आहे. आम्ही आहे ना भांडण बिंडण झालं तर नाही आम्ही बरोबर अहो आ- आ- नाही नाही पण मा- मामा पण येईल आणि तिलाही पण तो मामा आवडेल चांगला आहे बिचारा गरीब आहे काय हा, नाही नाही.
जवळ जवळ. मग? मामाला किती राग आला ना ऐका दोन दिवस राग बरं पण तिसऱ्या दिवशी त्या उठू पाहिला पाहिल का नाही हा?
ऐकून घ्या मी काय सांगतो ऐका तिला लहान ऐकून घ्या माझं ऐका तिला जर तो लहान मामा नाही आवडला तर मोठ्या मामाला बोलून घेऊ मोठा मामा दोन मामा आहे
आणि मावशी किती राग भरली हा? मग दोन आहे का?
दोन मामा आहे का
तिला
मग आज सांगा ना पाय आता.
असं सांगा ना मग आम्हाला
तिला
जाऊ द्या.
मग
आम्हाला वाटलं एकच
तुम्हाला
लहान मामा मोठ दोन आहेत का
आहे काय
दोन मामा आहे
आम्हाला वाटलं एकच मामा आहे
मग बरं आहे बरं
हा.
आता मला सांगा लहान पाठवू का मोठा पाठवू व्हॉट्सअप
मोठाच पाठवा मोठाच पाठवा
नाही आता मोठाच पाठवू आधी कारण मोठ्याला मान पान राहतोय
ठीक आहे ठीक आहे
हा मा पुरी
लहानाला कोणी विचारित नाही हा.
बरं झालं ती शंका व्यक्त केली दोन मामा आहे
मग
हा
मोठा मामा पाठवू का मग
मग काय टेन्शन नाही काय
हा मोठाच मामा पाठवा
अहो तो लय बोलायला खडूस आहे तिला त्रास होईल तो मामा तिला राग येईल त्या मा- मोठा मामा लय बोलायला खडूस आहे.
कोणता मोठा का लहान आहे? म्हणजे मोठाच मोठ्याच तुमच्या जमत नाही का मग लहान पाठवा मग लहान बोलतो चालेल ना
तिला राग येईल आमचं जमत पण मग तिला राग येईल हा. मोठा मामा लय खडूस आहे हा, बोललं का मग तिला राग येईल
हा ना बरं बोलवा ना
बरं लहान बोलवा चला
मग राग आला म्हणजे परत तिला डोक्याला त्रास होईल तिच्या
बघ असं करा लहानाचा व्हॉट्सअप टाकून द्या हा?
अहो तुम्ही ना पण
ते लहान आहे ते दे रे बाबा व्हॉट्सअप व्हॉट्सअप
दे रे सोडू दे हो दे सोडू व्हॉट्सअप लहानाचं
नाही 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 नाही, मी मुलीला देतो बाई लहान पाठवू का मोठा एका वाक्यात सांगत लहान मामा आवडेल ना तुला लगेच टाक.
लहानच पाठवा ना. आ, बघितलं का यांना
आवडे मग त्याला चाटायचं नाही तिला झालं नवरा बायकोचे काय वाद तर टपक्या ती फोन करेल त्याला मला लहान आवडेल का तुला
ते चाटवणी तर चाटवणी तर त्याला प्रश्न विचारू विचारू हैराण करील ना तो मामा आणि ती
हो ते त्या पाठवून
यायला काय पाहुणे आणखी
लहान टाकू ना लहानच आहे माझ्याकडं
हो अहो, तुमचं तोंड गप करा ना थोडं.
मामा
अहो ते विचारते कशी पाहिलं का तुला?
तुम्हाला मोडायचंय का पुरीचं लग्न लग्न मोडायचंय का
काय पाहुण्याचं काय? हा मोडला तर दुसरा पाहिजे मी
नाला बघ बघू
चांग
महापुराला सतरा नवरे करीन.
शकते तू
मी
असं
आला ना
हो आला आला आला
असं अमेरिकेचं स्थळ भेटेल का परत
हं.
हो ताई लहानाचा पाठवला हा.
आला का ग
हा
येईन बाई किती पोरी आहे तुम्हाला
अहो एवढीच पोर आहे
एवढीच आहे आम्हाला
हा मग थाटामाटात करू ना आपण हा
हा
अहो झाले असते दोन चार पण ती नाही म्हणा सुटली
हा. तुम्ही पाण्यात काय पडले होते त्याच्यामुळे मग तिला ते ना
हा.
हा हा
वाटलं नको त्रास बुवा.
तिचा जीव घाबर सुटला काही आम्हाला पण पोराचं वय लय होत हो तुम्ही डोक्याचे का रे दोघे पण काय रे दादा तुला पटत आहे काही
काय
जाऊ दे हो, दादा.
अरे पोर पंचावन्न वर्षाचं आहे
हो फोटो पाहिला ना नाही पटलं तर मोडून टाकू चला
मुलीचं कल्याण होत हा.
पोर आपली एकोणीस वर्षाची आहे, हा काय हा?
हा ते पाहू अ,
आपण कोट्याधीश
तुम्हाला उठा
हे मुलीला मुलगा
कोट्याधीश मुलगा येणार आहोत चांगला येणार
अहो तुम्हाला दुसऱ्या देशात केव्हा जायला भेटायचं उठा
हा.
हा.
चला मग
असं करते आईला
हा
उठा लवकर मग विमानाने जायचंय म्हणून ते
मा बायको तर लय हाऊस गाडची बाहेर देशात जाऊन पाहायचं
हम्म
काढणार आहे पासपोर्ट चला मग
येईन बाई ऐका पोरगा लंगडा आहे बरं. हा म्हणजे तुम्हाला सांगून ठेवतो ते त्यांना नाही
लग्न आहे ते
काय हो आता काय करायचं
सांगितलं लंगडा आहे.
तुम्ही कोण आहे त्यांचे त्यांचे
हा कोणाचे मी जोडीदार आहे त्यांचा.
त्यांचे मित्र आहे
हा का मग आता हे तोंड उचकलं तू पाहुणे दाटी आण बाक तू दाटी आण
हा. अरे बाबा त्याच्या त्याच्या देखत कशाला सांगतो अहो अहो पण मी काय
अहो मगाश सांगायचं ना मग
त्याच्यात दाटी घालू दे.
आयला.
अहो तुम्हाला एकांत सांगू राहिलो त्याच्या देखत नाही सांगतेत मला हा, तुम्ही
नाही मग नका
नाही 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 म्हणून सांगा त्याला फोन करू द्या
पाहून घ्या परत मग परत बोलू नका
हो आम्ही मोडलं
हा हा
ते तुम्ही ठरवा आता मी काय नाही अरे येड गांडीच्या मला कशाला त्याला बोलायला पाहिजे ना हा?
ये बा तुला सांगून राहिली इकडे ये. डोळा दाखव इकडे ए चार गाडीच्या एक आला कौतुका इड
हो
तो आलाय तो न.
ने हा?
इकडं वा
हो आधी सांगायचं ना मग आम्हाला
अहो नंतर
शांत बसा
असं नाही
हा?
शांत बसा हो
सांगित नंतर सांगितलं ना
ना खर्च करायला लावतो. चल ए,
चला चला हो दादा
या बरं
चल
गाडी सापडली पाहिजे चला
या ना मध्ये
चल
हा?
अहो गं बसा
पोरीचा नाश झाला असता आता
हा
अहो गं बसा ना नका लवकर सांगितलं का हो का दादा
हा?
मग बरं झालं ना नाही ते ते काय पुरीचं वाटोळ झालं असतं मग काय करते त्याच्या पगाराला?
हा? नाही तर पुरीचा नाश झाला असता. त्या दुसऱ्या देशाला काय काडी लावायची का पण नाश झाला असता ना. मग?
अरे पण ते पोराचं बाप किती मोठे की सांगत होत
ते काय
हा ना
तरी मला शाख घालते म्हणलं त्या पोराचं नुबर पर गळायला झालाय पंचावन्न वय त्याचं
अहो तो
हम्म
हा?
लंगडा होता म्हणून तो एवढा बोलत होता पोराचा बाप सांगत कुठं होता मग
हा का तो आला पण हा चान्स आला मागून आला मग मागून सांगू सुटला
हा.
आणि आधी त्याला काय रोग झाला होता
हा हा एखादा म्हणतो लगेच नंतर इकडे या साईडला
हा
पण बरं झालं त्यांनी मागून तरी सांगितलं नाही तर पुरीचा नाश झाला असता चला
हा?
बरं जाऊ चला
आता मग नका
बरं चल
काय चाल करायचं
टेन्शन घेऊ येईल
मोडलं बरं ते सांगू दे त्याला
हा चला
हा, मग काय?
येऊ नको पण माझा.
हा चला.
हा मग.
चल, जा, जा, जा.
हो गाडी सापडली पाहिजे ना अरे स्टेशनला बा गाडीला अर्धा तास टाइम आहे का बरं मागं का बरं थांबला होता तू
हा चला चला काय टेन्शन त्यांना म्हणलं मुलगा चांगला आहे करून घ्या हा हा मग दुसरं काय सांगणार मुलगा चांगला आहे म्हणलं
अच्छा अच्छा चांगलं आहे असंच सांगितलं ना हा मग ठीक आहे बाकी दुसरं काही नाही सांगितलं ना
आता मी काय चार तास तिथं होतो काय हं?
नाही नाही अरे ते सांगायला काय भाऊ
याच्यापेक्षा याच्यानंतर तुझ्या बरोबर येणार नाही बरं का मी कुठं मग हां हां मी येणार नाही आणि ते तीस हजार पाठव पहिले पटकन नाही नाही पाहायचं नाही तीस हजार पाठवून दे चल जाऊ दे हां.
अरे नाही मला तोच लई धाक पडला होता तू ते पाया बियाचं काही पायाचं नाही सांगितलं ना हा? पाटील पाटील. ठीक.